पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वेबसाईटवर श्री अंबाबाई देवीच्या इतिहासाबद्दल चुकीची माहिती देण्यात आली आहे. सन दोन हजार अकरा पासून ही चुकीची माहिती वेबसाईटवर असल्याचं प्रजासत्ताक सामाजिक संघटनेनं उजेडात आणल्यानंतर खळबळ उडाली. या घटनेची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गंभीर दखल घेतली असून ही चुकीची माहिती वेबसाईटवर प्रसारित करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ म्हणून श्री अंबाबाई देवीचा उल्लेख केला जातो. या मंदिराचं व्यवस्थापन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीकडून केलं जात आहे. मात्र समितीच्या अधिकृत वेबसाईटवर देवीच्या इतिहासाबद्दल चुकीची माहिती आणि मजकूर तसंच विविध देवदेवतांची वेगळीच माहिती देण्यात आली आहे. श्री अंबाबाईच्या मंदिराशी संबंध नसणारी वेगळीच आणि संदिग्ध माहिती या वेबसाईटमध्ये घुसडल्यामुळं भाविकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सन दोन हजार अकरा पासून ही माहिती वेबसाईटवर फिरत असतानाही कुणाच्याही लक्षात ही गोष्ट आली नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी ही बाब उजेडात आणून जुना राजवाडा पोलीस तसंच जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवली. यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज पत्रकारांशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आणि वेबसाईटवरील चुकीची माहिती दुरुस्त करण्याबरोबरच दोषींवर कारवाई करण्याचे संकेतही दिले.
दोन हजार अकरा साली वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्यावेळचा मजकूर आहे तो वेबसाईटवरती आहे. तो आक्षेप घेतल्यानंतर त्याची गांभीर्याने दखलही घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी काही प्राथमिक चौकशी करावी लागेल ती देवस्थानकडून केली जात आहे. जे आत्ताच तो आक्षेप कसा आला त्याबाबत ही माहिती आम्ही घेतोय आणि त्यानंतरही काही कारवाई करावी लागेल तीसुद्धा कारवाई केली जाईल. चौकशी केल्यानंतर चौकशीनंतर जी काही कार्यवाही करायची तीही केली जाईल आणि योग्य ती सुधारणा करण्याची सुधारणासुद्धा केली जाईल आणि देवस्थान समितीकडून योग्य ती कार्यवाही वेबसाईट अपडेट ठेवणं, वेळोवेळी वेबसाईट मेंटेन ठेवण्याचं कामकाज यापुढेही केलं जाईल.
एकूणच श्री अंबाबाई देवीबद्दल भाविकांच्या भक्तीला कोणतीही ठेच पोचू नये यासाठी प्रयत्न राहतील असंही जिल्हाधिकारी येडगे यांनी स्पष्ट केलं.